सोलापुरात नगरपालिका निवडणुकीत भाजप आणि जयकुमार गोरेंनी तीनशे कोटींचा चुराडा केलाय असा गंभीर आरोप उत्तम जानकरांनी केलाय. भाजप हा सर्वात भ्रष्टाचारी पक्ष असून राज्यात लवकरच पुलोदचा प्रोग्राम होईल असा मोठा दावा जानकरांनी केलाय.
सगळ्यात भ्रष्ट पार्टी जर कोण असेल आणि जो घोषणा करणार आहे या जिल्ह्याचा पालकमंत्री, त्याच्या एवढा भ्रष्ट माणूस काय तो काय अण्णा हजारे समाजसेवक नव्हता. पैसे वाटणे आणि पैशावरती लोकांना नाचवणे याच पद्धतीनं भारतीय जनता पार्टीनं या जिल्ह्यामध्ये हा सगळ्यात मी जबाबदारीने सांगतोय, प्रत्येक नगरपालिकेसाठी म्हणजे बारा नगरपालिकेसाठी यांनी जवळजवळ तीनशे कोटीची तरतूद प्रत्येक नगरपालिकेला पंचवीस कोटी रुपये दिले.
जानकर मला असं वाटतं की ते ज्या प्रकारे बोलतात आहे त्यांचा अभ्यास कमी आहे आणि त्यांचा जयकुमार गोरे जे आहेत फार एक आमचेच मंत्री आहेत, चांगलं काम त्यांचं आहे. त्यांनी त्या सोलापूरच्या विकासासाठी अनेक योजना आणल्या आहेत. तिथे त्या त्यांच्या मतदारसंघात पाणी पोहोचवण्याचं काम जे मागच्या सत्तर वर्षात नाही झालं ते त्या भागातील शेतकऱ्यांना, त्या भागातील नागरिकांना पाणी पोहोचवण्याचं काम जयकुमार गोरेजींनी केलेलं आहे. मला असं वाटतं या प्रकारचे लोक टीका टिप्पणी करत असतात.